कृषी, शैक्षणिक, वैद्यकीय, विधी, धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत असलेल्या गुणजनांना हेरून त्यांना बसवरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा म्हणजे बसव ब्रिगेड आणि सोनाई फाउंडेशनच्या कार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन माजी आमदार दिलीप माने यांनी केले. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालय येथे बसवरत्न पुरस्काराचे वितरण मोठ्या थाटामाटात करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप माने हे बोलत होते. बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसकर हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. बसव ब्रिगेडचे शहराध्यक्ष अमित रोडगे, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड अँड सोमनाथ वैद्य, बसवर बसवेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीशैल मामा हत्तुरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष पवार, मल्हार ब्रिगेडचे सचिन सोनटक्के, शिंदे गटाचे शिवसेना उपजिल्हाप्रमुख अण्णाप्पा सातबर, श्याम दुरे, धर्मराज पुजारी, जुबैर बागवान, खलीफभाई शेख आणि विश्वनाथ पाटील, मुख्याध्यापक संघाचे सदाशिव हनुमाने, विठ्ठल हनमोरे, बाजीराव बळगुंडे, शंकर कांबळे, नागनाथ कांबळे, सिद्धराया मणिवार, हरिभाऊ भुजारे, सर्वेश्वर बारकुले, जतीन निमगाव अँड विन विनयकुमार कटारे, दत्ता केरके, विनायक साळुंके, डॉक्टर वैचीनाथ कुंभार, रमेश धुरपे, कल्लप्पा पाटील, जयश्री सुतार, सरपंच सुजाता सुतार आदींची उपस्थिती होती. प्रारंभी महात्मा बसवेश्वर आणि श्री सिद्धरामेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. डॉक्टर रामनाथ सोलापुरे यांनी जीवनावरील गौरव पुरस्कार सन्मानित करण्यात आले. महिला जागतिक अनिता माळगे, आध्यात्मिक कार्य रवी बिराजदार, उद्योग मल्लिकांत अकळवाडे, वैद्यकीय कार्य डॉक्टर प्रतिभा पाटील, सामाजिक कार्य रोहित पाटील, शैक्षणिक कार्य वैशाली शहापुरे, कृषी शशिकांत पुंदे, विधी विभागासाठी विश्वनाथ पाटील यांचा बसवरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की, बसव ब्रिगेड आणि सोनाई फाउंडेशनच्या या सामाजिक संस्थेकडून समाजातील योग्य व्यक्तींचा सन्मान बसवरत्न पुरस्काराने करण्यात आला असून हा सन्मान देताना अभ्यासपूर्वक नावे निवडला. योग्य व्यक्तीचा सत्कार करण्याचा भाग मला मिळाले.
विधेयक कामे करणाऱ्यांच्या सोबत मी नेहमीच असणार आहे. यावेळी बोलताना संतोष पवार म्हणाले की समाजातील गुणवंतांचा हा समाज गौरव सामाजिक संस्थेकडून होत आहे, हे प्रेरणादायक असे काम आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून बसव भवनासाठी पन्नास लाख निधी मंजूर करण्यात आल्याचे पवार यांनी सांगितले. समाजासाठी झटणाऱ्या पाठीमागे भविष्यातही आम्ही खंबीरपणे उभे राहणार असल्याचे युवराज भैया राठोड यांनी बोलताना म्हणाले. बसव भवनाच्या इमारतीच्या उभारणीसाठी नेहमी सकारात्मक राहणार असून यासाठी भविष्यकाळात होणाऱ्या नव्या मुख्यमंत्र्यांकडून देखील मंत्रालयीन स्तरावरून प्रयत्न करण्याचे अभिवाचन सोमनाथ वैद्य यांनी दिले. प्रास्ताविकेत अमित रोडगे यांनी बसव ब्रिगेडच्या कार्यविषयक माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिंबारे यांनी केले. स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी आणि बसवरूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते गुरुपौर्णिमानिमित्त एकावन्न हजार लाडू वाटप करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांना दहा हजार छत्र्यांचा वाटप तर पाच हजार तरुणांना टी शर्ट वाटप करण्यात आले.
मी अभिनंदन करतो पहिला आणि उपस्थित तुम्हाला फार तुम्ही कंटाळा आलाय, तुम्हाला साडेदहा वाजल्यापासून मी जास्त काय बोलत नाही. मी सोमेशजी वैद्य यांना अशी विनंती करतो की शासनाने पन्नास लाख रुपये मंजूर केले, त्यांनी धुळे सोलापूर येथे एक तीन हजार स्क्वेअर फूट जागा बसव भवनसाठी द्यावी याची मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांनी बसव ब्रिगेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून ठरवलं की आपण दरवर्षी बसवरत्न पुरस्कार सोहळ्याला आपण एक स्वागत अध्यक्ष निवडायचा आणि ते स्वागत अध्यक्षाला पदाला आपण इतर समाजाच्या लोकांना आपण जवळ करूया. पहिल्या वर्षीचा पुरस्कार सोहळा केला त्यावेळेला आमचे खलीलभाई शेख असतील, त्यांना मी सहज म्हटलं, भाई असं असं पुरस्कार सोहळा करायचा मनात आहे, काय करायचं? खलीलभाईंनी एका शब्दात म्हणले की आम्ही त्याची काय काळजी करू नका, आपलं बसवेश्वरांचं काम आणि बसवेश्वरांचा जो विषय तो खूप मोठा आहे, प्रचंड आहे आणि त्यांनी जे बाराव्या शतकामध्ये जाती धर्मभेद तो दूर करण्यासाठीचा जो प्रयत्न केला आहे आणि आद्य क्रांतिकारक अशा व्यक्तीच्या जयंतीच्या औचित्यानं ह्या होणाऱ्या सोहळ्याला मला स्वागत अध्यक्ष म्हणून व्हायला आवडेल आणि मी पूर्ण जबाबदारी घेतो. हा पहिल्या वर्षीचा विषय झाला. दुसऱ्या वर्षी आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोषजी वायतळ सर, वायतळ सर संतोष भाई कुठे गेले? अध्यक्षपद दिलं. आता प्रश्न आला ह्या वर्षीचं काय करायचं? ह्या वर्षीचा विषय करत असताना परत खलीलभाईसोबत चर्चा करत होता, भाई आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, भाई बरोबर का? चर्चा होत असताना सहज विषय म्हणलं भाई काय करावं लागेल, कसं करायचं, आपल्याला इतर समाजाला करायचं आहे. म्हणलं यावेळेला आपण एक बंजारा समाजाचा आपण विचार करू, करावा का? मग त्यांनी एका वाक्यात त्यांनी म्हणले की आपण ते विषय करू, आपण युवराज भाईला सांगायला लागेल. म्हणजे युवराज भाईला करायचं म्हणलं ठीक आहे. म्हणजे युवराज भाईला म्हणलं भैया असं असं आपल्याला करायचं आहे. मग युवराज भाईने म्हणलं मला दोन दिवसाचा वेळ द्या, मला थोडा विचार करायचा आहे. दोन दिवसाचा त्यांनी वेळ मागितला, विचार केला आणि बरोबर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला साडेआठ वाजता फोन केले, अमितजी बसव ब्रिगेडचा कार्यक्रम, महात्मा बसवेश्वराचा कार्यक्रम आणि महात्मा बसव बसवेश्वराचा इतिहास हा इतका मोठा आहे की त्याच्यासाठी आणि त्यांच्या नावासाठी आपण छोटे काही कार्यक्रम करण्यापेक्षा भव्य दिव्य प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात करूयात आणि तेही टाकळीकर मंगल कार्यालय करूयात.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आहेत ते आमचे मित्र आणि आमचे बंधू, मागच्या पंधरा वर्षापासून आमचे लहान भावासारखे असलेले सोमनाथजी वैद्य यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. ते आमचे सोलापुरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आमचे मित्र युवराज भैया यांनी सोलापूरमध्ये हे आर्ट कलाकार म्हणून ज्यांनी चांगलं नाव कमवलं ते आमचे मित्र अमितजी रोडगे, सर्व बसवरत्न पुरस्कार मिळालेले सर्व रत्न पुरस्कार, सगळ्यांचं नाव घेत की बराचसा वेळ झालेला आहे आणि मलाही थोडं कार्यक्रमाच्या निमित्ताने यायला उशीर झाला. सर्व सत्कारमूर्ती या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ, जमलेले सर्व पुरस्कर्त्याचे नातेवाईक, पाहुणे, जमलेले समाजाचे आमचे सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर हा बसवरत्न पुरस्कार आमचे बंधू यांनी आणि रोडगे साहेब आणि भैया वैद्य साहेब यांनी खूप एक महिन्यापासून तयार केलं होतं आणि पुरस्कर्ते जे कुणी निवडले अतिशय योग्य, चांगले, एक अभ्यासू, ज्याचे समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, ज्यांनी समाजासाठी काय तर देणं आहे, अशा लोकांचा सत्कार करणं खूप काळाची गरज आहे. आमच्या सोमित भाऊनी या कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलं.
आणि करत असताना त्यांनी कल्पना दिली.